क्रांती भक्तीचा मळा यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत.
भगवंताच्या तथा संत महात्म्यांच्या कृपाआशीर्वादानं श्री क्षेत्र ढेबेवाडी या ठिकाणी चालू असलेला हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह वर्ष अठरावे. आदरणीय हरिभक्त पारायण पारायणाचे व्यासपीठ चालक विजय महाराज रामेष्टेवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थीगण आणि परिसरातील सर्व भजनी मंडळ यांच्या सहकार्यानं चालू असलेला हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. आणि या पारायण सोहळ्यातील हे खऱ्या अर्थानं परंपरेची सेवा म्हणावं लागेल. गुरुवर्य वैकुंठवासी रमेश महाराज काटेकर यांच्याही परंपरेची सेवा आहे आणि त्यांचा शिष्य या नात्यानं महाराजांचे अनेक शिष्य आहेत, पण ती सेवा माझ्या वाट्याला प्रतिवर्षाप्रमाणे येते. कारण आम्ही नेहमी सांगत असतो की वंश हे दोन प्रकारानं पुढे चालतात. एक मांस वंश जो हाडामासानं पुढे चालतो आणि दुसरा आहे विद्यावंश जो ज्ञानाच्या आधारानं ज्ञानाच्या प्रकाशानं पुढे चालतो. आणि महाराजांचा विद्यावंश चालवण्याचं भाग्य आम्हा सर्व शिष्य मंडळींना मिळालं आणि त्याच एका वंश परंपरेची सेवा आपल्या गावातील म्हणून ही प्रतिवर्षी सेवा करण्याचं भाग्य किंवा संधी आपण आम्हाला देत असतात, त्याबद्दल धन्यवाद.
या निमित्तानं चिंतनाला सेवेला निवडलेला अभंग, देवाशी रुसणारे, देवाशी भांडणारे, देवानं नैवेद्य खावा म्हणून देवापुढे डोकं आपटून घेणारे, बालवयात ज्यांना पांडुरंगाशी हितकूज करण्याचं भाग्य लाभलेले, कोरडी भाकरी खाऊ नकोस पोटात दुखेल या भूतदयेतून कुत्र्याच्या पाठीमाग तुपाची वाटी घेऊन धावणारे, नामदेव पायरीच्या रूपानं जगाला विनम्र भक्तीचा प्रत्यय देणारे, आपल्या नावातूनच जगाला नाम भक्तीचा प्रत्यय देणारे बाल मनाचे भाबडे संत नामदेव राय या प्रस्तुत अभंगातून संसाराच्या लटकेपणावर सापडलेला अचूक उपाय तुम्हा आम्हा भोळ्या भाळ्या लोकांना प्रतिपादन करतायत. विठाला विठाला. परमात्म्याने आपल्या धर्मग्रंथामधून सांगून ठेवलेला आहे. अरे बाबांनो, तुम्हाला जर दैवयोगानं धनसंपत्ती प्राप्त झाली तर त्या धनसंपत्तीनं काय करा? तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्ट येईल, ऐसे परस्पर घडेल प्रीती जेत. तुम्हाला मिळालेल्या सदृढ शरीरानं तन मन धनानं जर जितक्या श्रद्धेनं तुम्ही देवतांना भजाल तर तो तुम्हाला निश्चित संतुष्ट करेल. स्वतः भगवान परमात्मा स्वतः गीताकाराने सांगितलेलं आहे. या स्वधर्म पूजिता, बघा या यज्ञाद्वारे, या उत्सवाद्वारे या स्वधर्म पूजिता देवता गणा समस्ता, काय होईल, काय मिळेल तुम्हाला? योगक्षेम निश्चिंता करते तुमचा. अरे तुमच्या संसार रथाचा तो सारथी होईल. कितीही संकट तुमच्या जवळ येऊ द्या, कितीही तुमच्या संसारिक जीवनामध्ये तुम्हाला यातना कष्ट येऊ द्या, पण पहिल्यांदा तो तुमच्या मागे पुढे उभा राहील. योगक्षेम निश्चिंता करते तुमचा. म्हणून तुमच्या आमच्या पाठीमागे भगवंताला उभा करण्याकरता त्या ब्रह्मांडात कार्यरत असलेल्या देवदेवतांच्या लहरी आपल्याला मिळवून देण्याकरता भागवत संप्रदायानं हे धर्ममंडप आपणाला उभारून दिलेलं आहे. सामान्य महत्व याचं नाही. म्हणून वेद कालापासून संतांनी, शास्त्रकारांनी, साधू संतांनी आपणाला विनंती करून पाया पडून सांगितलेलं आहे.
करटाळी बोला मुखी.
देव देवतांना संतुष्ट करण्याकरता या सगळ्या आपल्या भागवत धर्माच्या या प्रयोजनाचं खऱ्या अर्थानं किंवा हे प्रयोजन आहे, हे आपण नीट लक्षात घ्या. पुढे चला. अशा या ठिकाणी आपण आल्यानंतर दानधर्म केल्यानंतर आपणाला काय मिळेल? बघा, आपण संसारातला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी दोन तास येतो. हरिपाठ असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल किंवा काबाड कष्ट करून आपण प्रपंच संसारामधून काही उरलेल्या धनसंपत्तीनं दानधर्म करत असतो. मग नेमका आपणाला काय मिळतं? कारण संतांनी हे वर्म आपणाला भागवत धर्माचं दिलेलं आहे. काय आपल्या पदरामध्ये या ठिकाणी पडणार आहे? प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये तीन मंडपामध्ये जाण्याचा योग येतो. बघा, आम्ही नेहमी सांगतो, आपण ज्या ठिकाणी जातोय, ज्या ठिकाणी बसतोय, ज्या ठिकाणी सेवा करतोय, त्या ठिकाणाचा महिमा आपल्याला पहिल्यांदा माहिती असणं गरजेचं आहे.
प्रत्येकाला तीन मंडपामध्ये जाण्याचा योग येतो. पहिला मंडप आहे लग्न मंडप, दुसरा मंडप आहे सभा मंडप आणि तिसरा मंडप आहे धर्म मंडप. या क्षणाला आपण ज्याच्या सावलीमध्ये बसलेलो आहोत ना, याला धर्म मंडप म्हणतात. इतर दोन मंडपामध्ये रात्रंदिवस सेवा करा, तुमचं कल्याण होईल याची खात्री संतांनी दिलेली. मात्र या धर्म मंडपामध्ये क्षणभर जरी तुम्ही सेवा केली, क्षणभर येऊन जरी विसावला ना, निश्चित त्या जीवात्म्याचा उद्धार आहे, कल्याण आहे, ईश्वराची कृपा त्या जीवात्म्याला मिळणार आहे, याची मात्र खात्री संतांनी घेतलेली. किती महत्व आहे बघा आपण ज्या धर्ममंडपामध्ये येऊन बसलेलो आहोत. म्हणून या धर्ममंडपामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे, कारण शास्त्रकार म्हणतायत अन्य अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यति, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति. अहो या धर्म मंडपाला तीर्थाचा दर्जा दिलेला आहे, कारण गीताकार सांगताय धर्ममंडपाचं महत्व, तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्य यज्ञम प्रतिष्ठितम. भगवान परमात्मा सांगतोय अर्जुना, अरे ज्या ठिकाणी धर्ममंडप उभारलेला आहे, ज्या ठिकाणी यज्ञ आहे ना, त्या ठिकाणी मी नित्य प्रतिष्ठित, मी नित्य त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेलो असतो. धर्ममंडपाचं महत्व सामान्य नाही. आपण ज्या या धर्ममंडपाच्या सावलीला बसलोय ना, अदृश्य रूपानं सगळ्या देवता आहेत, साधू आहेत, संत आहेत, सगळे पितृगण आहेत, सगळी तीर्थ आहेत, त्या ब्रह्माच्या सेवेला धर्ममंडपामध्ये येत असतात. म्हणून धर्ममंडपाला या सामान्य समजू नका. ज्या ज्या वेळेला भगवान परमात्म्याचा उत्सव मग पारायण असेल किंवा ग्रंथाचं अध्ययन असेल, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा आपण पारायण करतोय, सामान्य महिमा नाही. या जगामध्ये दोन ग्रंथ आहेत, एक कृतग्रंथ आणि स्मृत ग्रंथ. स्वतःच्या बुद्धी कौशल्यानं निर्माण केले जातात त्याला कृतग्रंथ म्हणतात, आणि संतांच्या आशीर्वादानं ईश्वराचा साक्षात्कार झाल्यानंतर जी प्रासादिक वाणी मुखातून निर्माण होते आणि त्या मुखातून निर्माण झालेले शब्द ज्या ठिकाणी संग्रहित केले जातात त्या ग्रंथाला स्मृत ग्रंथ म्हणतात.
म्हणून या स्मृत ग्रंथामध्ये सगळी संत वाङ्मय येतात, कारण तुकोबारायांनी याची कबुली दिलेली आहे ना. तुकोबाराय सांगतायत ना, अरे बाबा हे मी गाथा काय माझ्या मनाने किंवा माझ्या बुद्धीने निर्माण केलेला नाही. मग काय तुकोबाराय त्याला कबुली देतायत ना, नामदेवा केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंगे येऊन या. स्वतः पांडुरंग परमात्म्याने नामदेवांना सोबत घेऊन येऊन मला जाग केलं आणि सांगितलं, मला सांगितले काम करावे कवित्व वाहुगे निमित्त बोलू नये. म्हणून हे जे ग्रंथ आहेत ना, हे स्मृत ग्रंथ आहेत, देवाचा साक्षात्कार आणि संतांच्या कृपेनं ते निर्माण झालेले आहे. म्हणून हा स्मृत ग्रंथ ज्ञानेश्वरी ग्रंथाचा आपण पारायण करतोय. आणि भगवंतानी सांगितलेलं आहे, अर्जुना गीता मे हृदयम पार्थ. अरे गीता ही ज्ञानेश्वरी माझं राहण्याचं ठिकाण आहे. बघा धर्ममंडपाचं महत्व. सात दिवस या धर्मग्रंथाचं पारायण आपण करतोय आणि हा धर्ममंडप आहे साक्षात जगाचा मालक या धर्ममंडपात सात दिवस ठाण मांडून बसलेला आहे.